गोष्टीचे नाव जिद्द असे आहे ही एक अपंग मुलाची गोष्ट आहे या मुलाचे नाव आहे बाळू गुंडू गिलबिले जन्मतास त्याला डावा हात अजिबात नाही उजवा हात आहे तोही कोपरापर्यंतच त्या कोपरालाच बोटाचे एक पेर आहे अशा या मुलाचे कसे होणार याची ज्याला त्याला काळजी लहानगा बाळू कुशीवर वळू लागला पालता होऊ लागला पण हाताचा आधार नसल्याने त्याला पुढे सरकता येईना रांगता येईना दुसऱ्याच्या मदशीशिवाय बसता येईना पण बाळू मोठा जिद्दीच हाताची कामे तो पायांनी करू लागला हाताची कामे तो पायांनी करू लागला हळूहळू एक एक गोष्ट त्याला जमू लागली त्याचीही धडपड पाहून बाळूची आजी त्याला मदत करू लागली हळू तो बसायला शिकला हळूहळू तो बसायला शिकला उभाही राहू लागला पावले टाकू लागला त्याचा हुरव वाढू लागला बाळूच्याबरोबरची सारी मुले शाळेत जाऊ लागली त्याच्या मनात आले आपणही शाळेत जावे हात नसल्यामुळे त्याला शाळेत घातले नव्हते तरीही आपण तो मुलांच्या बरोबर शाळेत जाऊ लागला फळ्यांवर काही लिहिलेले असायचे ते वाचावे असे त्याला वाटे तो लक्ष देऊन पाहू लागला मुलांबरोबर वाचू लागला त्याचा हुरूप आणखीन वाढला मुले पाठीवर लिहीत त्यालाही लिहावेसे वाटे मुलांच्या पेन्सिली पाटीवर वाजू लागल्या की त्याच्या पायांची बोटे सळसळू लागायची हाताच्या बोटांप्रमाणे त्यांची हालचाल व्हायची बाळू आपल्या पायांच्या बोटांनी जमिनीवर रेघोट्या मारू लागला उभ्या आडव्या रेघा मारता मारता वर्तुळही काढू लागला मुले पाटीवर लिहितात तसे तो आपल्या आपल्याला लिहिता आले पाहिजे हा एकच ध्यास त्याला लागला एक दिवस त्याने पायाच्या बोटात काडी धरली पेन्सिलनी पाटीवर लिहितात तसे काडीने जमिनीवर अक्षरे काढण्याचा प्रयत्न करू लागला हवी तशी काडी वळू लागली त्याचा हुरूप वाढला त्याची जिद्द धडपड पाहून आजीने त्याला पाटी पेन्सिल दिली पुस्तकेही दिली त्याचा आनंद दुनावला किती वाचू किती लिहू असे त्याला होऊन गेले एका पायाच्या बोटात पुस्तक धरून दुसऱ्या पायाच्या बोटांनी तो पाने उलटू लागला आणि असेच तो पुस्तक वाचूही लागला वर्गात विचारलेल्या प्रश्नांची तो भराभर उत्तरे देऊ लागला त्याने वाचनात प्रगती केली तशी लेखनातही केली पायाच्या बोटात पेन्सिल धरून तो पाटीवर लिहू लागला काना मात्रा वेलांट्या जमू लागल्या गाठीचा भ गाठीचा ध ही अक्षरे सुद्धा लिहिता येऊ लागली त्या अक्षरातील गाठ छान काढता येऊ लागले अक्षरांना हवा तो आकार देता येऊ लागला आरंभीची बटबटीत मोठी अक्षरे जाऊन लहान वळणदार अक्षरे लिहिता येऊ लागली त्याचा आनंद गगनात मावेनाचा झाला त्याच्या आजीही आनंदून गेली तिने मग त्याला कागद दिले पेन्सिल दिली बाळू पायानेच कागदावर लिहू लागला चित्रे देखील काढू लागला असाच काळ काळ लोटला आणि पायांच्या बोटांचा ब्रश धरून चित्रेही रंगवू लागला हात नसल्याने बाळूची जिद्द तिथे संपली नाही हं शाळेच्या क्रीडांगणावर त्याचे मित्र खेळत विविध खेळांच्या स्पर्धा होत बाळूला वाटे ते, त्यात आपणही भाग घ्यावा त्याच्या मनात आले त्याने करून दाखवले लंगडी कबड्डी खो खो या मैदानी खेळात भाग घेऊ लागला त्याने चांगलाच सराव केला एक दिवस आपल्या शाळेच्या संघातून तो मैदानात उतरला छान खेळला पाहणाऱ्यांच्या आश्चर्याला पारावर राहिला नाही हाताविना त्याचे काही अडले नाही हाताची उणीव त्याने पायांनी भरून काढली आणि हळूहळू आपल्याला हात नाहीत हे तो विसरून गेला शेंद्री हे बाळूचे गाव कोल्हापूर जिल्ह्यातल्या गडसिंगलच तालुक्यातले हात नव्हते म्हणून त्याला शाळेत घातले नव्हते पण आपणहून शाळेत जाऊन एक एक परीक्षा उत्तीर्ण होत तो आता महाविद्यालयातही गेला आहे जी किमया काहींना हातांनीही करता येत नाही ती त्याने पायांनी करून दाखवली